हो अनिवार दुःख सारे सोसूनिया पार, वाहिला खांद्यावरती पापी दिनांचा भार. ही वाट तारणाची, ही वाट तारणाची, सर्वांस ही कळावी, प्रीती तुझी स्मरावी, हृदयात साठवावी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. मत्तयकृत शुभवर्तमानाच्या 11व्या अध्यायातील 28व्या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्त असे म्हणताना आम्ही पाहतो, अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. मी तुम्हाला विसावा देईन हे प्रभू येशू ख्रिस्ताने दिलेले एक धन्य आश्वासन आहे. जे आपल्या पापाच्या भाराखाली दबलेले आहेत व भावी न्यायाच्या भयाने व्याकुळ झालेले आहेत, अशांस प्रभू येशू ख्रिस्त खरी शांती व विसावा देण्याची खात्री देतो. पापाचा परिणाम म्हणजेच आत्म्याचे सार्वकालिक मरण होय. याचे मनुष्याला भय वाटत असल्याने तो या मरणापासून बचाव व्हावा म्हणून तो साधेल ती सर्व कर्मे करीत असतो. परंतु हा भार फार मोठा आहे व मनुष्य तो सहन करू शकत नाही. मनुष्य थकलेला व हताश आहे, तो असहाय्य आहे. अशा स्थितीत प्रभू येशू ख्रिस्ताने देह धारण करून मनुष्याच्या पापांचा भार स्वतःवर घेतला आणि वधस्तंभावर मनुष्याच्या पापांसाठी मरणदंड सहन केला. तिसऱ्या दिवशी पुन्हा उठून त्याने मरणावर विजय मिळविला. ज्याने मरणाचा परिणाम म्हणजेच आत्मिक मरणाचे भय दूर केले, त्या प्रभू येशू ख्रिस्तावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला मरणापासून सुटका मिळते. परिणामतः त्याला जीवनामध्ये खरा विसावा व खरी शांती प्राप्त होते. शांतीचा पाया तर परमेश्वराच्या कृपेत असून प्रभू येशू ख्रिस्तामध्ये त्याने तो प्रस्थापित केला आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्याद्वारे आपणासही खरा विसावा व खरी शांती प्राप्त होऊ शकते. तसे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
प्रीती तुझी स्मरावी, हृदयात साठवावी. अनमोल ह्या प्रीतीला, अनमोल ह्या प्रीतीला, कवटाळुनी धरावी.